मराठी निबंध लेखन. आत्मकथन. मी वृक्ष बोलतोय. या वाटसरूंनो या, या माझ्या सावलीत क्षणभर विसावा घ्या. तुम्हाला खूप काही सांगावं असं माझ्या मनात येतंय. ऐकताय ना तुम्ही? ऐका तर मग. तुम्हाला आता मी हा असा महावृक्ष दिसतोय. आज माझा वय 100च्या वर गेलेला आहे. खरं तर जन्माच्या वेळी मी अगदी लहानसा रोपटा होतो. हळूहळू मोठे होत गेलो. येणारा जाणारा वाटसरू त्यावर अगदी सहज क्षणभर तरी विसावतो. बायका मुले इथे उत्साहाने बागडतात. बायका आपापल्या सुखदुःखांची देवाणघेवाण करतात. माझ्या अंगा खांद्यांवर बागडणाऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट मी ऐकतो. त्यामुळे सजीवांच्या सुखदुःखांचा मी साक्षीदारच बनलो आहे. आम्हा वृक्षांना माणूस खरोखरच खूप प्रिय आहे. त्यामुळे आम्ही माणसाला नेहमीच मदत करतो. तऱ्हेतऱ्हेच्या चवदार फळांचा आस्वाद आम्ही माणसाला देतो. पानांचेही कितीतरी उपयोग आहेत. आमच्या फांद्या, खोड यांचा सरपणासाठी, बांधकामासाठी, फर्निचर बनवण्यासाठी, कागद तयार करण्यासाठी उपयोग करू देतो. आम्ही हवा शुद्ध ठेवतो. जमिनीतील पाण्याचे स्रोत धरून ठेवतो. त्यामुळे विहिरी, नद्या, नाले यांना पाण्याचा पुरवठा होतो. म्हणजे आम्ही पर्यावरणाचा समतोल राखतो. आम्ही हे सारं तुमच्यासाठी करतो. तुम्ही माणसं मात्र कृतघ्न. तुम्हाला मदत करणाऱ्या माझ्यासारख्या मित्रांवरच कुल्हाडीचे घाव घालता. जुलै महिन्यात अनेक ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम होतो. तुम्ही माणसे बेसुमार जंगलतोड करता. याचे पुढे होणारे गंभीर परिणाम तुमच्या लक्षातच येत नाहीत. आताच अनेक ठिकाणी कधीकधी भीषण दुष्काळ पडत आहेत. शेकडो माणसे मरण पावत आहेत. हे लक्षात घेतलं नाही तर आमच्याबरोबरच सर्व जीवसृष्टीच नष्ट होईल. तेव्हा हे वाटसरूंनो, तुम्ही हे लोकांना समजावून सांगाल का?